मित्र हो, नमस्कार. खरं तरी या व्हिडिओला निवडणुकीमुळे थोडासा उशीर झाला, त्याबद्दल मला दिलगिरी व्यक्त करायला हवी. आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राच्या इतिहासात प्रबोधन चळवळीचं खूप मोठं स्थान आहे. माणसाला ज्ञानाचे डोळे देण्यासाठी, त्याच्यामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी, अंधश्रद्धांचं उच्चाटन करण्यासाठी, माणसाला विज्ञानाभिमुख बनवण्यासाठी, माणसाला विद्येकडे नेण्यासाठी, माणसाला संघटित करण्यासाठी या प्रबोधन चळवळीने खूप मोठे काम केलेलं आहे. फुले शाहू आंबेडकर यांचा प्रामुख्याने नव्या शतकातील प्रबोधन चळवळीच्या बाबतीमध्ये उल्लेख करता येतो. पण त्यानंतर या प्रबोधन चळवळीला ओहोटी लागली आणि एकोणीसाव्या शतकामध्ये शेवटी शेवटी या प्रबोधन चळवळीला पुनर्जीवित करणारे काही कार्यकर्ते, काही नेते, काही विद्वान जन्माला आले. त्यांच्यामध्ये एक narendra dabholkar, त्यांच्यामध्ये एक govind pansare, त्यांच्यामध्ये एक कलबुर्गी, त्यांच्यामध्ये एक gauri lankesh. अजूनही काही नावांचा इथे मोठ्या आनंदाने आणि स्वाभिमानाने उल्लेख करता येऊ शकतो. पण ही नामावली वाढू नये म्हणून ह्या चार नावाचा उल्लेख केला. आणखीन एका कारणासाठी केला की हे जे प्रबोधन चळवळीतले आघाडीवरचे खंदेवीर होते, ह्या चौघांचीही एका पाठोपाठ एक हत्या झालेली आहे. दाभोळकरांची हत्या झाली कारण दाभोळकरांनी अंधश्रद्धेच्या विरुद्ध युद्ध पुकारलेलं होतं. त्यासाठी देशभर एक सुंदर संघटन तयार केलं होतं. सगळी तरुण पिढी जोडून घेतलेली होती, सुशिक्षित पिढी जोडून घेतलेली होती, पद्धतशीर यंत्रणा तयार केली होती आणि या चळवळीने महाराष्ट्राच्या, देशाच्या सामाजिक जीवनामध्ये खूप मोठी कामगिरी केली आणि इथल्या मूलतत्ववादाला, इथल्या धर्मांधतेला, इथल्या अंधश्रद्धेला धक्क्यावर धक्के देत ते गेलेले आहेत. हे समाजहिताच्या दृष्टीनं जरी असलं तरी हे मूलतत्ववाद्यांच्या दृष्टीनं काही हिताचं नव्हतं. मूलतत्ववादी समाजाला मागे नेत असतात आणि पुरोगामी समाजाला पुढे नेत असतात. मूलतत्वांना वाटलं की दाभोलकरांची ही जी चळवळ आहे ती आपल्या मुळावर आलेली आहे, म्हणून अनेक ठिकाणी त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विरोध होत होता. त्यांच्याविरुद्ध खटले भरले जात होते, त्यांच्या सभांमध्ये गोंधळ केले जात होते, त्यांना ठार मारण्याच्या धमक्या येत होत्या. असं करत करत दाभोलकरांची हत्या झाली. खरं म्हणजे ही एका व्यक्तीची हत्या नव्हती, ही अंधार आणि उजेड यांच्यामध्ये जे द्वंद्व चालू होतं त्यात ही उजेडाची हत्या होते आणि उजेडाची हत्या कोणत्याही समाजाला परवडणारी नसते. या हत्येनंतर लोकांना असं वाटत होतं की हल्लेखोर पकडले जातील. दाभोलकरसारखा मोठा समाजसेवक, मोठा प्रबोधनकर्ता बळी असल्यामुळे या प्रकरणाचा शोध वेगाने घेतला जाईल अशी पण समाजाची अपेक्षा होती. पण या सर्व अपेक्षांच्यावर बोळा फिरला. कोर्टात खटला उभा राहायलाच अनेक वर्षे लागली. जे मुंबईचं पोलीस जगात एक नंबरला आहे असं सांगितलं जातं, त्या पोलिसांना आरोपी सापडत नव्हते, पाळेमुळे सापडत नव्हते. एक चांगली गोष्ट अशी होती की हल्लेखोरांना, हत्या करणाऱ्यांना पकडावं यासाठी दाभोलकरांचे कार्यकर्ते आणि समविचारी संघटना ज्या महाराष्ट्रभर, देशभर होत्या, त्या गेली अकरा वर्षे आंदोलन करत आहेत. नाशिकमध्ये तर अकरा वर्षे व्याख्यानमाला चालते, पुण्यामध्ये कोणी सकाळी चालायला जातं, कोल्हापूरमध्ये कोणी सकाळी चालायला जातं. आणि हे सगळे जे विषय आहेत हे जिवंत ठेवण्याचं काम परिवर्तनवाद्यांनी केलं. त्याचा एक दबाव होता, पण तो दबावसुद्धा अपुरा वाटावा अशा पद्धतीनं तपास यंत्रणा काम करत होत्या. तपास कुणाकडे द्यावा, कोणत्या कोर्टात द्यावा, कोणत्या टीमकडे द्यावा, इथेपासून सातत्याने वाद होत गेले. दरम्यानच्या काळामध्ये
बोलो, किधर है?
दाभोलकरांची हत्या पचवतो म्हणून की काय, हत्या करणाऱ्यांना बळ आलं असावं आणि त्यानंतर त्यांनी सतत तीन हत्या केलेल्या आहेत पाठोपाठ.
गाड़ी बहुत जो जा रहे
एक पानसरेंची हत्या, एक कलबुर्गींची हत्या आणि एक gauri lankesh यांची हत्या.
कल
या हत्येच्या मागं एक समान सूत्र असावं असं सर्वांनाच वाटतं. या हत्येमागचं कारणही समान असावं असंही सर्वांना वाटतं. पण या चौघांच्या पैकी एकाही प्रकरणाचा शोध लावण्यात पोलिसांना यश येत नव्हतं. शेवटी जनरेट्याचा दबाव, पोलिसांना, तपास यंत्रणांना कोर्टानेच अनेक वेळा फटकारलं. या सर्वांचा परिणाम म्हणून अकरा वर्षांनी दाभोलकरांच्या खून खटल्याचा निकाल लागला आणि दोघा तिघांना त्याच्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा झाली. शिक्षा झाली ही चांगली गोष्ट आहे, पण ही शिक्षा कुणाला झाली? जे मूळ खुनी आहेत, जे मूळ कटकारस्थान रचणारे आहेत, त्यांना ही शिक्षा झालेली नाही आहे, ते अजून दूरच आहेत. दहशतवादी कारवाया करणाऱ्यामध्ये एक स्लीपर सेल असतो. काही झालं तर स्लीपर सेलमधल्या लोकांना अटक होते आणि मूळ बाजूलाच राहतो.
अनेक गुन्ह्याबाबती गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये असे स्लीपर सेल असतात. दाभोळकरांच्या हत्या प्रकरणातसुद्धा जणू काही स्लीपर सेलच बाहेर यावेत, त्यांना शिक्षा वाटावी अशा पद्धतीची गोष्ट घडलेली आहे. आणि विशेष म्हणजे मूळ गुन्हेगार पकडण्यामध्ये, त्यांच्याविरुद्ध पुरावे गोळा करण्यामध्ये, त्यांच्या संदर्भातले साक्षीदार जमा करण्यामध्ये तपास यंत्रणेला यश आलेलं नाही, अशी स्पष्ट शब्दात नाराजी कोर्टानेच व्यक्त केलेली आहे. त्यामुळे दोघा तिघांना जन्मठेप झाली म्हणजे गुन्ह्याचा तपास लागला असं काही म्हणता येत नाही, कारण हा खूप मोठा प्लॉट आहे आणि कोणत्या तरी धार्मिक शक्तीच्या मदतीनं तो अजून सुरक्षित राहतो आहे अशी लोकांच्या मनामध्ये चर्चा आहे. इतकं पोलीस खातं तरबेज असेल, इतक्या सुरक्षा यंत्रणा, इतक्या तपास यंत्रणा तरबेज असतील तर मूळ गुन्हेगाराला पकडण्यामध्ये अडचण काय आहे? आपल्याला अनेक असे गुन्हे आणि प्रकरणे सांगता येतील की त्यांचा उलगडा झालेला नाही, कारण त्यांना टॉनिक पुरवणाऱ्या, त्यांना सलाईन पुरवणाऱ्या कोणत्या तरी महाशक्ती त्यांच्या आजूबाजूलाच असतात. दाभोलकर काय, पानसरे काय, कलबुर्गी काय आणि गौरी काय यांचा खून करणाऱ्या, यांची हत्या करण्याचा कट रचणाऱ्यांना पकडण्यामध्ये व्यवस्थेला अजून यश येत नाही, ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे. याचा अर्थ काय? कटाची मुळं खोल खोल रुजलेली आहेत. नुसतीच रुजलेली नाहीत तर त्यांना कोणीतरी सुरक्षा देत आहे. गेल्या दहा बारा वर्षामध्ये ह्या गुन्ह्याचा तपास न लागणं म्हणजे हे शासनाचं फेल्युअर नाही आहे, कारण शासनाला काही करायचंच नव्हतं की काय अशी शंका यावी असे म्हणण्यासारखी परिस्थिती आहे. ही जी खोलवर मुळे गेलेली आहेत ती मुळं सुरक्षित आहेत. त्या मुळांना आणखीन उपमुळं फुटत आहेत, ती कधी प्रकट होतात, कधी व्यवस्थेला आव्हान देतात, कधी पुरोगाम्यांना आव्हान देतात, पुरोगाम्यांच्यावर हल्ले करतात, कारण त्यांच्या रक्षणाची जबाबदारी कोणीतरी घेत आहे. मुळं सुरक्षित ठेवून फांद्या तोडण्याला अर्थ काहीच नाहीत. तुम्ही दोन तीन फांद्या तोडल्या, एखाद्या झाडाच्या सगळ्या फांद्या जरी तोडल्या तरी नवीन फांद्या फुटतात, नवीन पानं फुटतात, झाडाचा विस्तार व्हायला लागतो, कारण तुम्ही मुळं शिल्लक ठेवलेली आहेत. लोकलज्जे खातर का होईना पोलिसांनी काहीतरी केलं आणि कुणाला तरी शिक्षा झाली. आता आपला कायदा सुरक्षित आहे, आपली घटना प्रबळ आहे आणि शासनाची इच्छा प्रबळ आहे, हे जर सिद्ध करायचं असेल तर व्यवस्थेला या चौघांची हत्या करणाऱ्या तसा प्लॉट करणाऱ्यांच्या मुळापर्यंत जायला पाहिजे आणि त्यासाठी एका प्रबळ राजकीय आणि सामाजिक इच्छेची गरज असते. माहीत नाही ही व्यवस्था काय करणार आहे.
व्यवस्था जर अशीच राहिली गांधारीसारखं डोळ्यावर पट्ट्या बांधून, तर कोणी सांगावं अजून कोणीतरी दाभोळकर अशा कटकारस्थांचा बळी पडू शकतो. तसं घडता कामा नये. म्हणून हे विषयाची पेरणी करणारे जे लोक आहेत त्यांना शोधून काढायला पाहिजे, त्यांना अंधारातून उजेडात आणायला पाहिजे आणि मग समाजाला खात्री वाटेल की आपल्याकडे परिवर्तनाचा विचार मांडायला सुद्धा संधी आहे, आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आम्ही प्रबोधन करू शकतो, अशी एक खात्री समाजाला, लोकांना आणि त्यातल्या कार्यकर्त्यांना मिळायची असेल तर ही मुळं खोदत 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 जायला पाहिजे असं मला वाटतं. आणि शेवटी लोकांनीच त्याचा आग्रह धरायचा असतो. तुम्ही सर्वजण त्याचा आग्रह धराल अशी आशा बाळगूया, थांबूया. धन्यवाद.